नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cookingमध्ये. आज आपण आषाढी एकादशी स्पेशल रेसिपी बघणार आहोत. याआधीही मी आषाढी एकादशी स्पेशल साबुदाणा खिचडीची रेसिपी अपलोड केलेली आहे. तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन नक्की बघा. आज आपण उपवासाची बर्फी म्हणजेच ओल्या खोबऱ्याची बर्फी बनवणार आहोत. त्याला अगदी खूप साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. बर्फी बनवण्यासाठी मी इथं 3 नारळाचं खोबरं हे काढून घेतलेलं होतं आणि ते किसणीने चांगलं बारीक किसून घेतलं. आपल्याला हे जे किसलेला जो किस आहे याला मिक्सरमध्ये छान असा बारीक वाटून घ्यायचा आहे. खोबरं आपल्याला मिक्सरमध्ये यासाठी काढून घ्यायचं आहे की जेणेकरून बर्फी लवकर मेळ धरते. बर्फीमध्ये आपल्याला जायफळ आणि इलायची सुद्धा लागणार आहे, त्यामुळे मी अशा प्रकारे त्याची पावडर तयार करून घेतली. आता आपल्याला कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई तापली की यामध्ये आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचं आहे. साजूक तूप चांगलं विरघळलं की यामध्ये खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा किस घालत असताना त्याला मोजून घ्यायचं. आता माझा हा पूर्ण जो किस आहे हा 2.5 वाटी भरलेला आहे. मी हा किस मोजून यासाठी घेतला की यानुसार आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे, त्यामुळे किस हा कढईमध्ये घालताना आधी मोजून घ्यावा. ही खोबऱ्याची पेस्ट साजूक तुपामध्ये चांगली आपल्याला भाजून घ्यायची आहे, जेणेकरून यामध्ये जे काही पाण्याचे अंश असतील ते निघून जातील. ही सर्व पेस्ट हलकासा बदामी रंग येईस तोपर्यंत आपल्याला भाजायची आहे. बघा, छान असा हलकासा बदामी रंग आलेला आहे. आता यामध्ये मी साईसकट दूध घालत आहे. यामध्ये मी 250 ml दुधाचा वापर केलेला आहे, म्हणजेच पावशेर दुधाचा मी यामध्ये वापर केलेला आहे. आता दूध घालून हे सर्व मिश्रण जे आहे आपल्याला छान शिजू द्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे सर्व दूध मिश्रणामध्ये चांगलं एकजीव केलेलं आहे. 5 मिनिटं चांगलं हे भाजून झालं की यामध्ये 2.5 वाटी मी साखर घातलेली आहे. खोबऱ्याचं जितकं प्रमाण होतं त्या प्रमाणानुसारच मी साखर घालत आहे. बर्फी तुम्हाला किती गोड आणि किती कमी गोड हवी आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. 2.5 वाटी खोबऱ्याची किसला 2.5 वाटी साखर हे अगदी योग्य प्रमाण आहे. याने बर्फी जास्त गोडही नाही होत आणि एकदम कमी गोडही नाही होत. साखर ह्या मिश्रणामध्ये चांगली मी एकजीव करून घेतलेली आहे. बघा, अशा प्रकारे छान असा साखरेचा पाक तयार झालेला आहे. आता जोपर्यंत ह्या सर्व मिश्रणाचा चांगला एक गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला खाली कढईला लागू नाही द्यायचं आहे, त्यामुळे अधूनमधून हे सर्व मिश्रण चांगलं एकजीव करत राहायचं आहे.
तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे हे बर्फीचे बॅटर तयार होत आहे. बॅटर तयार करत असताना ह्या बॅटरमधून आपल्याला हात सोडायचा नाही आहे. गॅस कमी जास्त करून हे सर्व मिश्रण आपल्याला अशा प्रकारे तयार करून घ्यायचं आहे. बर्फी करण्यासाठीच आता आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. ज्या भांड्यामध्ये किंवा ज्या ताटलीमध्ये आपल्याला ही बर्फी थापायची आहे त्या ताटलीला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. आता बघा, माझ्याकडे अशा प्रकारचा ट्रे होता, त्यामध्ये मी साजूक तूप घालून घेतलं आणि त्याला सर्व बाजूंनी चांगलं तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावताना थोडं जरा जास्तच लावायचं, म्हणजे जेणेकरून ती जी बर्फी आहे ती लवकर निघते आणि खाली भांड्याला चिटकत नाही. ह्या ट्रेला माझं सर्व तूप लावून झालेलं आहे. तर जोपर्यंत हे बॅटर गरम आहे तोपर्यंत पटकन हे ह्या ट्रेमध्ये टाकून याला पटापट असं सरकवायचं आहे. सर्व बाजूंनी याला आपल्याला समान करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर अशा प्रकारे वाटी असेल किंवा ताटली असेल तर तिला खालून तूप लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे वरतून याला थापून घ्यायची, म्हणजे ही पटकन थापली जाते व सर्व बाजूंनी एकसारखी तयार होते. किंवा तुम्ही लाटणीला तूप लावून अशा प्रकारे सर्व साईड एकसारख्या करू शकता. बघा, अशा प्रकारे मी लाटणं फिरवून घेत आहे. हा ट्रे जरा माझा मोठा होता, त्यामुळे मला लाटणं फिरवणं हे सोयीस्कर जात होतं. त्यामुळे मी लाटणीला तूप लावलं आणि लाटण्याने हे सर्व मिश्रण चांगलं सर्व बाजूंनी समान करून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये पिस्त्याचे तुकडे, बदामचे तुकडे, काजूचे तुकडे, तुमच्याकडे जे ड्रायफ्रुट्स असतील ते घालून घ्यायचे आणि त्याला बघा अशा प्रकारे लाटण्याने फिरवून घ्यायचं आहे. सर्व बाजूंनी छान असं बर्फी ही तयार झालेली आहे. आता मी काय करत आहे की बर्फीचं थोडं बॅटर कोमट असतानाच मी यामध्ये चिरा पाडून घेते. जर हे थंड झालं तर मग काय होईल की यामध्ये सुरी घालणं थोडं अवघड जाईल, त्यामुळे मी याच्या आधीच चकत्या पाडून ठेवल्या आणि नंतर याला रूम टेम्परेचरवर थंड होण्यासाठी ठेवून दिलेले आहे. छान अशी ही ओल्या नारळाची बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर मी दाखवलेली ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता भेटूया पुढच्या नवीन एक रेसिपी सोबत.